नमस्कार, मी स्नेहा. आपण पाहताय saam T V Saam Sanjeevani या आरोग्य विशेष कार्यक्रमात तुम्हा सगळ्यांचं स्वागत. आज आपण सा सांधेदुखी आणि त्यावरचे अत्याधुनिक उपचार काय आहेत याविषयी जाणून घेणार आहोत आणि त्यासाठी साम टीव्हीच्या स्टुडिओत आलेले आहेत ठाणे शहरातील प्रसिद्ध नामवंत असे joint replacement surgeon, orthopaedic surgeon doctor Umesh Patil सरांचं स्वागत करूया. सर, स्वागत तुमचं आमच्या स्टुडिओमध्ये.
नमस्कार. नमस्कार.
डॉक्टर उमेश यांच्याशी आपण चर्चा करणार आहोत संधिवाताविषयी, तसंच काय अत्याधुनिक उपचार आहेत संधिवातावर याविषयी जाणून घेणार आहोत. मात्र त्याआधी थोडक्यात त्यांचा परिचय करून देते. डॉक्टर उमेश पाटील यांना या क्षेत्रातला दहा वर्षांहून अधिकचा अनुभव आहे. तसंच तीन हजारांहून अधिक जॉईंट रिप्लेसमेंट संदर्भातल्या सर्जरीज त्यांनी केलेल्या आहेत. तसंच अहमदनगर इथून त्यांनी एम बी बी एसचं शिक्षण पूर्ण केलं आहे आणि पुण्यात त्यांनी पदव्युत्तर वैद्यकीय शिक्षण पूर्ण केलेलं आहे. तुर्क तुर्कीमधील इझमीर इथून त्यांनी स्पाईन सर्जरीमध्ये फेलोशिप मिळवलेली आहे. तर यू केमधून लीड्स इथून त्यांनी नी आणि हिप रिप्लेसमेंटमध्ये फेलोशिप प्राप्त केलेली आहे. ठाण्यात वृंदावन ऑर्थोपेडिक क्लिनिक नावाचं त्यांचं क्लिनिक आहे, ज्या ज्याद्वारे ते अनेक वैद्यकीय सेवा ज्या आहेत त्या पुरवत असतात. चला तर मग आता चर्चेला पुन्हा एकदा सुरुवात करूया. सर, पुन्हा एकदा आपलं स्वागत. मला एक सांगा, सुरुवातीला आम्हाला संधिवात याविषयी जाणून घ्यायला आवडेल.
बरं, संधिवात म्हणजे संधिवात ज्याला आपण आर्थरायटिस म्हणतो, हा बेसिकली एक ग्रीक वर्ड आहे. आर्थ्रोस म्हणजे जॉईंट आणि आयटिस म्हणजे इन्फ्लेमेशन. कोणत्याही सांध्याचं इन्फ्लेमेशन होणे म्हणजे दुखापत होणे किंवा सुजणे, यालाच आपण ऑस्टिओ आर्थ सॉरी यालाच आपण आर्थरायटिस किंवा संधिवात असं म्हणतो. आता विविध प्रकारचे आर्थरायटिस आपण बघायला आपल्याला बघायला मिळतात. मोस्ट कॉमनली असतो ऑस्टिओ आर्थरायटिस म्हणजे वयामानानुसार होणारी सांध्याची झीज. त्याचप्रमाणे आपण रुमॅटॉइड आर्थरायटिस ज्यामध्ये मल्टिपल जॉईंट्समध्ये एकाच वेळी आपल्याला जॉईंट पेन होऊ शकतं. त्याचप्रमाणे गावठी आर्थरायटिस, सोरियाटिक आर्थरायटिस, तसेच पोस्ट इंजुरी म्हणजे एखादा फ्रॅक्चर झाल्यानंतर देखील आर्थरायटिस एखाद्या जॉईंटमध्ये होऊ शकतो. हा आर्थरायटिस कोणत्याही जॉईंटमध्ये होऊ शकतो. गुडघ्यामध्ये आर्थरायटिस होऊ शकतो, खुब्यामध्ये होऊ शकतो, कमरेच्या मणक्यामध्ये होऊ शकतो, मानेमध्ये होऊ शकतो, एल्बोजमध्ये होऊ शकतो, shoulder. So any joint can have arthritis. Arthritis कोणत्याही जॉईंटमध्ये आपल्याला होऊ शकतो.
अच्छा डॉक्टर, मला एक सांगा, जेव्हा एखादा रुग्ण ही तक्रार करतो की मला गुडघेदुखी होते, जास्त गंभीर स्वरूपात ते होते, म्हणजे आपण त्याचा अर्थ असा घ्यायचा की त्याला गुडघ्या सं संबंधितला ऑस्टिओआर्थरायटिसचा समस्या आहे असं समजायचं आपण नेहमी?
नाही, ऑस्टिओ आर्थरायटिस हा वयामानानुसार होणारी सांध्याची झीज आहे. तर प्रत्येक पेशंटला ऑस्टिओ आर्थरायटिसच असेल असे नाही आहे. आर्थरायटिसची विविध कारणं आहेत. सगळ्यात गुडघेदुखीची विविध कारणं आहेत. सगळ्यात कॉमन गुडघेदुखीचं जे कारण आहे ते म्हणजे इंजुरीज, म्हणजे एखादी स्पोर्ट्स इंजुरी किंवा एखादा ट्रॉमा, ॲक्सिडेंट, यामध्ये कधीही गुडघ्यामध्ये एखादं लिगामेंट तुटू शकतं, गुडघ्यामधली गादी फाटू शकते किंवा एखाद्या सॉफ्ट टिश्यूला इंजुरी होऊ शकते. ही स सगळ्यात कॉमन कारणं आहेत गुडघेदुखीची. त्याचप्रमाणे कधी कधी गुडघ्यामध्ये इन्फेक्शन असू शकतं, ज्याला आपण सेप्टिक आर्थरायटिस म्हणतो, किंवा हाडामध्ये इन्फेक्शन होऊ शकतं, ज्याला आपण ऑस्टिओमायलायटिस म्हणतो. तर अशी विविध गुडघेदुखीची कारणं आहेत. कधी कधी ट्युमर्स रेअरली कधी कधी गुडघ्यामध्ये बघायला मिळतात. विविध कारणं असतात गुडघेदुखीची. तर प्रत्येक गुडघेदुखी ही ऑस्टिओआर्थरायटिसच असायला पाहिजे असं नाही.
अच्छा डॉक्टर, मला आणखी एक सांगा की गुडघ्यासंदर्भातली जी ऑस्टिओआर्थरायटिस ची समस्या असते तर यात संभाव्य धोके काय आहेत? म्हणजे अनुवंशिकता, वय आणि लिंग या सगळ्या संदर्भात मला जरा जाणून घ्यायचं आहे.
बरोबर. आपण बऱ्याच वेळा असं बघतो की फॅमिली हिस्ट्री फार महत्त्वाची असते. बऱ्याच वेळा आम्ही असे एकाच फॅमिलीमध्ये तीन तीन आणि चार चार पेशंट्सचे ऑपरेशन्स, नी रिप्लेसमेंट्स केलेले असतात. तर याच्याने आम्हाला हे कळतं की एखाद्या फॅमिली हिस्ट्रीमध्ये फॅमिलीमध्ये जर हिस्ट्री असेल आर्थरायटिसची तर it is a risk factor. म्हणजे आपल्या घरी आपल्या आईवडिलांना, आजी आजोबांना जर आर्थरायटिस असेल तर we have to be very careful about our knees. दुसरं म्हणजे स्त्रियांमध्ये हे फार कॉमनली बघितलं जातं.
हां.
त्याचं कारण कदाचित स्त्रियांची हाडं जी असतात ती हॉर्मोनल चेंजेसमुळे एका सर्टन वयानंतर थोडी कमकुवत होतात आणि त्यामुळे आपण स्त्रियांमध्ये हा प्रिव्हॅलन्स ऑस्टिओआर्थरायटिसचा फार कॉमन बघितला जातो. तिसरं महत्त्वाचं कारण म्हणजे ओबेसिटी.
हं.
गुडघा म्हणजे हा एक ग्रॅव्हिटी जॉईंट आहे, वेट बेअरिंग जॉईंट ज्याला आपण म्हणतो.
खरंय, खरंय.
हां, म्हणजे आपलं पूर्ण शरीराचं वजन जे असतं ते गुडघ्यावर येतं आणि तुमचं वजन जास्त असेल तर तेवढे फोर्सेस गुडघ्यामध्ये जास्त असतात आणि तेवढा लवकर तुमच्या गुडघ्याची झीज होते.
हं, हं.
त्यामुळे ओबेसिटी हे फार महत्त्वाचं कारण आहे ऑस्टिओआर्थरायटिससाठी, स्पेशली कमी वयात आर्थरायटिस होणं याच्यासाठी ओबेसिटी हे फार महत्त्वाचं कारण आहे. आणि चौथं म्हणजे सगळ्यात महत्त्वाचं जे आता लेटेस्ट रिझन आहे ते म्हणजे लाईफस्टाईल, सिडेंटरी लाईफस्टाईल.
हं.
म्हणजे तुम्ही पूर्वी सगळे पूर्वीची जी लाईफस्टाईल होती आणि आताची लाईफस्टाईल त्याच्यामध्ये फार फरक आहे.
फरक आहे.
आता मोस्ट ऑफ the आपले जॉब्स जे असतात ते ए सीमध्ये एका रूममध्ये बसून कम्प्युटरवर बसणं, त्यामुळे lack of exercise, lack of sunlight exposure यामुळे हाडाची क्वालिटी आणि आर्थरायटिसचं प्रमाण फारच हाय असतं.
हं, हं.
त्यामुळे लाईफस्टाईल हे एक फार महत्त्वाचं कारण आहे की आजकाल आपल्याला आर्थरायटिस एवढ्या प्रमाणात का बघायला मिळतो.
अच्छा, नी ऑस्टिओआर्थरायटिसच्या लक्षणांच्या बाबतीत आपण जर बोलायचं झालं तर कुठल्या कुठल्या प्रकारची लक्षणं आहेत आणि मुळात याचं निदान कसं केलं जातं?
बरं, गुडघ्या आर्थरायटिसची लक्षणं म्हणजे गुडघे दुखणं, चालताना स्पेशली गुडघा दुखणं, त्याचप्रमाणे गुडघा हलवताना त्याच्यामध्ये आवाज येणं, गुडघा पूर्णपणे सरळ न होणं किंवा पूर्णपणे गुडघा न वाकणं, ही आर्थरायटिसची लक्षणं आहेत. इस्पेशली जेव्हा पेशंटचं वय साठच्या वर असेल आणि हे लक्षणं असतील तेव्हा आर्थरायटिसची एक शक्यता आमच्या क्लिनिकल एक्झामिनेशनमध्ये असते. एकदा आमच्याकडे पेशंट आला आणि त्यांनी हे सिम्पटम्स सांगितले की आम्ही पेशंटचा एक्सरे करून घेतो आणि एक्सरेमध्ये आपल्याला ती गुडघ्यांमधला जो कुर्चा असतो तो घासलेला आपल्याला दिसतो आणि आर्थरायटिसचं निदान होतं.
अच्छा. यानंतर आपण उपचारांच्या बाबतीत येऊया की उपचारांचे कुठले पर्याय नी ऑस्टिओआर्थरायटिसच्या बाबतीत उपलब्ध आहेत?
आता पेशंट आपल्याकडे आला, आपण एक्सरे केला, त्यांना आर्थरायटिस डायग्नोज झाला. आता याला आपण तीन कॅटेगरीजमध्ये आर्थरायटिस आपण ग्रेड्स त्यांना म्हणतो, माइल्ड, मॉडरेट आणि सिव्हिअर. माइल्ड म्हणजे अगदी आर्थरायटिसची सुरुवात असते, थोड्याफार प्रमाणात कुर्चा घासला गेलेला असतो. या स्टेजमध्ये कोणत्याही मेडिसिन्सची गरज नसते. तुम्ही lifestyle modification, exercise, weight reduction या सगळ्या गोष्टींनी आपण गुडघा हा वाचवण्याचा प्रयत्न करू शकतो आणि आर्थरायटिसचं प्रमाण, जो वेग असतो तो आपण लिमिटमध्ये ठेवू शकतो. दुसरं म्हणजे मॉडरेट ऑस्टिओआर्थरायटिस. मॉडरेट म्हणजे याच्यामध्ये कुर्चा थोडा जास्त प्रमाणात घासला गेलेला असतो, तर या स्टेजमध्ये आपल्याला डॉक्टरांचं ओपिनियन घेणं फार गरजेचं असतं. यामध्ये आपण काही पेनकिलर्स, टेम्पररी पेनकिलर मेडिसिन्स आपण वापरू शकतो. त्याचप्रमाणे काही कोलॅजनचे सप्लिमेंट्स असतात, काही कॅल्शियम आणि व्हिटॅमिन डीचे सप्लिमेंट्स असतात, याने आपला गुडघा थोडासा मजबूत होतो. तिसरं असतं सिव्हिअर ऑस्टिओआर्थरायटिस. सिव्हिअर ऑस्टिओआर्थरायटिस म्हणजे पूर्ण कुर्चा जो असतो तो घासला गेलेला असतो. तर या सिव्हिअर ऑस्टिओआर्थरायटिसमध्ये आपल्याला we have no option but to go for surgery, ज्याला आपण नी रिप्लेसमेंट म्हणतो.
सर्जरी.
मॉडरेट ऑस्टिओआर्थरायटिसमध्ये आपल्याकडे व्हेरियस टेक्निक्स आहेत, स्पेसिफिक इंजेक्शन्स आहेत गुडघ्यामध्ये देण्याचे, ज्याच्याने आपण आर्थरायटिसचा वेग स्लो करू शकतो. पी आर पीचे इंजेक्शन्स असतात किंवा हायलुरॉनिक ॲसिडचे इंजेक्शन्स असतात. पण एकदा सिव्हिअर ऑस्टिओआर्थरायटिस झाला की हाडावर हाड घासावं लागतं. एकदा घासायला लागलं की मग औषधं, गोळ्या आणि इंजेक्शन्स जास्त काम करत नाहीत. आता हा माइल्ड ऑस्टिओआर्थरायटिसचा मॉडेल आहे, याच्यामध्ये कुर्चा ऑलमोस्ट नॉर्मल आहे, अजिबात घासला गेलेला नाही आहे, त्यामुळे आपण we can manage it without surgery. पण तुम्ही हे बघू शकता, हे मांडीचं आणि हे पायाचं हाड आहे आणि हा कुर्चा पूर्णपणे घासला गेलेला आहे. आणि एकदा तुमचं हाडावर हाड घासावं लाग घासायला लागलं की मग औषध गोळ्या काही काम करत नाही, मग अशा वेळी आपल्याला नी रिप्लेसमेंट सर्जरीची गरज पडते.
अच्छा. यानंतर तुम्ही खरं तर डॉक्टर आता उत्तरात नी रिप्लेसमेंट सर्जरीचा उल्लेख केला होता, तर याविषयी जरा आम्हाला आणखी विस्तृतपणे सांगा.
नी रिप्लेसमेंट सर्जरी, जसं मी तुम्हाला आता सांगितलं की हा नॉर्मल गुडघा आहे आणि हा आर्थरायटिसचा गुडघा आहे, याच्यामध्ये कुशन पूर्णपणे गेलेला आहे आणि हाडावर हाड घासतं आहे आणि त्याच्यामुळे दु पेशंटला दुखी होती. नी रिप्लेसमेंट सर्जरीमध्ये हा खराब झालेला जो किंवा घर्षण झालेला जो भाग असतो तो आम्ही शेव ऑफ करतो.
हं.
या मॉडेलमध्ये तुम्ही बघू शकता की हा खराब घर्षण झालेला भाग आम्ही शेव ऑफ केला आहे आणि त्याला आपण एक कॅप लावतो. जसं आपला डेंटिस्ट आपल्या दाताला कॅप लावतो त्याचप्रमाणे आम्ही वरच्या हाडाला एक कॅप लावतो, खालच्या हाडाला एक कॅप लावतो आणि दोन हाडांच्या मध्ये ही एक गादी टाकतो की अशा प्रकारे आपला हा नी रिप्लेसमेंटचा नवीन गुडघा तयार होतो. तर यालाच नी रिप्लेसमेंट सर्जरी म्हणतात. ही सर्जरी करताना आपण पेशंटच्या डिफॉर्मिटीज करेक्ट करतो. बऱ्याच लोकांना गुडघ्यांमध्ये बाक असतो किंवा गुडघा सरळ होत नाही किंवा गुडघा पूर्णपणे वाकत नाही, तर या डिफॉर्मिटीज देखील आपण हे ऑपरेशनचे कट्स घेताना करेक्ट करतो.
अच्छा, याच नी रिप्लेसमेंट सर्जरीमध्ये आता काही आधुनिकता आलेली आहे का? म्हणजे कन्व्हेन्शनल जे पारंपरिक उपचार पद्धती आहे तर त्यात आणखी काही वेगळे वेगळेपण त्या सर्जरीच्या करण्याच्या मेथड्समध्ये काही आलेलं आहे का?
हो, अगदी बरोबर. म्हणजे महत्त्वाचा प्रश्न आहे. नी रिप्लेसमेंट सर्जरीमध्ये फार मोठं इव्होल्युशन झालेलं आहे. गेल्या पंचवीस ते तीस वर्षात एवढे लेटेस्ट ॲडव्हान्सेस आलेले आहेत की त्याच्यामुळे नी रिप्लेसमेंट सर्जरी ही पूर्वीसारखी राहिलेली नाही आहे. इस्पेशली इम्प्लांट डिझाईन्स, नवीन नवीन जे implant designs every year they are coming with new designs की जेणेकरून जो नवीन गुडघा असेल तो it should resemble the ori resemble the original knee. तर हे इम्प्लांट डिझाईन्स हे चेंज होत राहतात, नवीन नवीन येत राहतात आणि त्याच्यामुळे पेशंटला अगदी नॅचरल गुडघा असल्यासारखं वाटतं. दुसरं म्हणजे मिनिमली इन्व्हेजिव्ह टेक्निकने आपण हे ऑपरेशन करतो. यामध्ये पूर्वीसारखा ट्रेडिशनली कट मोठा नसून आम्ही कमीत कमी इन्सिजनमध्ये करतो, त्याच्यामुळे रक्तस्राव कमीत कमी होतो. आम्ही सब व्हास्टस अप्रोच याच्यामध्ये वापरतो, त्याच्यामध्ये आतले स्नायू कट केले जात नाहीत, फक्त रिट्रॅक्ट केले जातात. त्यामुळे पेशंटची रिकव्हरी फास्ट होते. अगदी मिनिमल फिजिओथेरपी किंवा नो फिजिओथेरपी, कधी कधी physiotherapy is not required sometimes. आणि तर शेवटचं म्हणजे रोबोटिक सर्जरी. तर असे हे नवीन पद्धतीमुळे पेशंटची रिकव्हरी ही अगदी फास्ट होते. तुम्ही आता हे काही व्हिडिओज मी दाखवतो आहे पेशंट्सचे ज्यांचे मी ऑपरेशन्स केलेले आहेत. आता हे तुम्ही बघू शकता, दोन्ही गुडघ्यांना सिव्हिअर आर्थरायटिस आहे, दोन्ही गुडघ्यांमध्ये बाक आहे. डाव्या बाजूला तुम्ही बघाल तर हा सकाळचा व्हिडिओ आहे आणि उजव्या बाजूला तुम्ही बघाल तर हा त्याच दिवशीचा संध्याकाळचा व्हिडिओ आहे. म्हणजे तुम्ही बघू शकता मिनिमली इन्व्हेजिव्ह टेक्निकनी ऑपरेशन केल्यानंतर पेशंट सकाळी ऑपरेशन केलं की संध्याकाळी चालू शकतो. हा आणखीन एक पेशंट आहे. नंतर डावा गुडघा तुम्ही बघाल तर अगदी लपकत आहे, सिव्हिअर ज्याला आपण व्हारस डिफॉर्मिटी म्हणतो तशी डिफॉर्मिटी यांना आहे. हा देखील आहे सकाळचा आणि संध्याकाळचा व्हिडिओ आहे. सकाळी आपण ऑपरेशन केलं दोन्ही गुडघ्यांचं, हा ऑपरेशनचा आधीचा आणि नंतर ऑपरेशन नंतर पेशंट व्यवस्थित गुडघे दोन्ही तुम्हाला एकदम सरळ दिसत आहेत आणि व्यवस्थित पेशंट विदाऊट एनी पेन व्यवस्थित चालतो आहे.
केला.
तर नी रिप्लेसमध्ये हे मेंटमध्ये हेच सगळ्यात महत्त्वाचं असतं की डिफॉर्मिटी तुमची करेक्ट झाली पाहिजे. जो पायाचा पा बाक असतो किंवा सरळ होत नसतो हे सगळं करेक्ट होणं फार गरजेचं असतं.
हा शेवटचा एक व्हिडिओ दाखवतो, याच्यामध्ये व्हाल्गस डिफॉर्मिटी आहे. नॉर्मली बाक आतमध्ये असतो, पण काही पेशंट्सना बाहेर देखील बाक असू शकतो. आणि तुम्ही बघाल की त्यांचा गुडघा पूर्णपणे बाहेर गेलेला आहे आणि लपकत आहे.
हं.
आणि हा जवळजवळ एक महिन्यानंतरचा व्हिडिओ आहे, ऑपरेशन नंतरचा.
हं. हं.
इथे तुम्ही बघाल तर पेशंट अगदी व्यवस्थित सरळ चालतोय, अजिबात गुडघा लपकत नाही आहे, काही कोणत्याही सपोर्टची गरज नाही आहे, पेशंटला कोणत्याही फिजिओथेरपीची गरज नाही आहे.
हं, हं. अच्छा. हां.
पेशंट स्वतःहून माझ्या क्लिनिकमध्ये एक महिन्यानंतर व्यवस्थित चालत आलेला आहे. त्यामुळे हे लेटेस्ट टेक्निक्समुळे गुड गुडघ्याची रिकव्हरी ही अगदी फास्ट झालेली आहे. पेशंटचं पेन देखील एकदम कमी झालेलं आहे आणि अगदी तुम्ही बघाल तर पेशंट्स अगदी गुडघे मांडी घालून देखील बसू शकतात.
बसतात.
That is very good. म्हणजे पेशंट्स आर व्हेरी हॅपी, कारण आपल्या इंडियन सिनारिओमध्ये लोकांना गुडघे फार महत्त्वाचं असतं.
भारतीय बैठकीत बसणं. <laughs> नक्कीच नक्कीच सर. आपण डॉक्टर उमेश यांच्याकडनं या बाबतीत आणखी काही गोष्टी जाणून घेणार आहोत, मात्र त्याआधी एक छोटासा ब्रेक घेऊया साम संजीवनीमध्ये. ब्रेकनंतर आपलं स्वागत. यानंतर आपण डॉक्टर उमेश यांच्याकडनं जाणून घेणार आहोत हिप रिप्लेसमेंटविषयी. डॉक्टर उमेश, आता गुडघ्याच्या रिप्लेसमेंटविषयी आपण बोललो, नी रिप्लेसमेंटविषयी, या यानंतर आम्हाला थोडंसं हिप रिप्लेसमेंटविषयी सांगा.
जसं गुडघ्यामध्ये आपण जॉईंट सर्फेसेस चेंज करतो, आर्थरायटिसचा जो घर्षण झालेला भाग आपण बदलतो, त्याचप्रमाणे हा प्रॉब्लेम हिपमध्ये देखील बघितला जातो. हिप हिपमध्ये आर्थरायटिस हे फार कॉमन आहे इंडियामध्ये, इस्पेशली ज्याला आपण ए व्ही एन म्हणतो, अव्हॅस्क्युलर नेक्रोसिस.
हं.
म्हणजे आपला हा हिपचा जॉईंट आहे आपला, तर हा बॉल असतो आणि हा सॉकेट असतो.
हं, हं.
तर जसं गुडघ्यामध्ये कुर्चा घासला जातो तसाच हिपमध्ये देखील ए व्ही एन म्हणजे फिमरच्या हेडला, बॉलला ब्लड सप्लाय कमी झाल्यामुळे तिथे आर्थरायटिस तयार होऊ शकतो.
हं, हं.
तर अशा वेळी आपण हिप रिप्लेसमेंटची सर्जरी करतो.
हं, हं.
इस्पेशली हे पेशंट्स फार यंग असतात, कॉन्ट्राडिक्टरी टू नी रिप आर्थरायटिस जे पेशंट्स पन्नास साठच्या वर असतात, these patients are very young, पंचवीस तीस पस्तीस ह्या वयात हा ए व्ही एन फार आपण कॉमनली बघितला जातो.
हं, हं.
तर या सर्जरीमध्ये देखील हिप प्रमा नीप्रमाणेच खराब झालेला, घर्षण झालेला जो भाग असतो तो आपण काढून टाकतो, तिथे आपण नवीन बॉल टाकतो आणि सॉकेट आपण नवीन बसवतो आणि अशा प्रकारे तुमचा नवीन हिप जॉईंट तयार होतो.
हं.
अगदी नीप्रमाणेच सकाळी ऑपरेशन केलं की तुम्ही संध्याकाळी चालू शकता आणि रिकव्हरी फार फास्ट असते.
हं.
In fact hip replacement is very pleasing and very rewarding surgery.
हं, हं.
Pain पूर्णपणे नाहीसं होतं आणि जसं नी रिप्लेसमेंटमध्ये रिकव्हरी असते त्याचप्रमाणे हिप रिप्लेसमेंट देखील मध्ये देखील रिकव्हरी फार फास्ट असते.
हं, हं. अच्छा, डॉक्टर, जॉईंट रिप्लेसमेंट सर्जरीजमध्ये म्हटलं मग ती कुठलीही असो, खुब्याची असो, गुडघ्याची असो किंवा इतर काही असो, मला एक सांगा, यात आता रोबोटिक सर्जरीचा पर्याय उपलब्ध झालेला आहे. Robotic knee replacement, hip replacement किंवा इतर जॉईंट रिप्लेसमेंट्स, तर यात रोबोटिक सर्जरीविषयी आम्हाला थोडंसं सांगा.
अगदी फार महत्त्वाचा प्रश्न आणि I think मला आजकाल प्रत्येक प्रश्न पेशंट हा हेच विचारतो की आमचं तुम्ही रोबोटिक करणार की मॅन्युअल सर्जरी करणार.
तर robot is definitely very magical invention, I will say.
हं.
तर रोबोटनी फार प्रिसिजन आणि ॲक्युरसी ह्याच्यासाठी रोबोट हा फार महत्त्वाचा आहे. नी रिप्लेसमेंट सर्जरी करताना आम्ही हाडाचे जे कट्स घेतो ते फार महत्त्वाचे असतात. इनफॅक्ट नी रिप्लेसमेंट सर्जरीचा सक्सेस हा तुम्ही किती ॲक्युरेटली इम्प्लांट तिथे इम्प्लांट करताय याच्यावर फार महत्त्वाचं असतं. अगदी तीन चार डिग्रीनी तुमचा इम्प्लांट वाकडा तिकडा झाला की results are not very satisfactory. आणि इथेच रोबोटचा सगळ्यात महत्त्वाचा रोल आहे. जेव्हा आपण मॅन्युअल नी रिप्लेसमेंट करतो तेव्हा there is a scope of error for three to four degrees, पण robot is always very accurate.
हं, हं.
म्हणजे तुमचं इम्प्लांट पोझिशनिंग हे अगदी परफेक्ट असतं आणि तुम्ही ऑपरेशनच्या आधीच सगळं व्यवस्थित प्लॅन करून रोबोटला सगळं तुम्ही फीड करू शकता आणि रो आधीच तुम्ही ऑपरेशन करण्याच्या आधीच तुम्ही तुमचं ऑपरेशन लॅपटॉपवर प्लॅन करू शकता. तर हा रोबोट हा पूर्ण सर्जरी करत नाही, इन्सिजनपासून एक्सपोजरपर्यंत हे सर्जनलाच करावं लागतं, पण हाडांचे जे कट्स मात्र असतात ते रोबोट घेतो.
हं, हं. अच्छा.
तर रोबोटमुळे सर्जरीचा जो ब्लड लॉस असतो तो कमी होतो, रिकव्हरी फास्ट होते, हॉस्पिटल स्टे कमी होतो आणि स्टॅटिस्टिक्सप्रमाणे फॉर्टी थ्री पर्सेंट पेन हे रोबोटिक सर्जरीजमध्ये कमी असं आम्ही बघितलेलं आहे. त्यामुळे robotic is a very upcoming आणि मला वाटतं की काही वर्षांमध्ये robotic is going to become far common for knee replacements.
Robotic assisted सर्जरीजमध्ये अ, किती, आता तुम्ही मगाशी म्हणालात की ही जास्त ॲक्युरेट असते सर्जरी, पण अ, ज्या आधी इतर जे सर् सर्जरीचे पर्याय उपलब्ध आहेत त्यापेक्षा ही रोबोटिक असि रोबोटिक असिस्टेड सर्जरी कशी वेगळी आहे?
हां, मी तेच, जसं आपण मॅन्युअल सर्जरी करतो तेव्हा there is a scope of error, manual error, human error ज्याला आपण म्हणतो, कारण आम्ही ते जिग्स असतात, there are specific jigs जे आम्हाला गाईड करतात की कसे कट्स मारायचे आहेत, पण always there is a scope of error for that.
हं. हं, हं.
पण रोबोट हा is very accurate, so there is no scope of error.
हं, हं.
जसं आपल्याला पाहिजे असतं ऑपरेशन गुडघ्याचं व्हावं तसंच आपल्याला ऑपरेशन नंतरच्या एक्सरेमध्ये दिसतं.
हं, हं.
त्यामुळे जसं मी सांगितलं, फिजिओथेरपी कमी होते, ब्लड लॉस कमी होतो, पेशंटचा हॉस्पिटल स्टे कमी होतो आणि definitely it has upper hand over the manual surgery.
तो अ, कृत्रिम भाग किती अ, काळासाठी टिकू शकतो?
बरोबर, अगदी महत्त्वाचा प्रश्न आहे. तर आता आपण तीन प्रकारचे कृत्रिम भाग बसवले त्याच्यामध्ये. एक आहे वरची कॅप, एक आहे खालच्या हाडाची कॅप आणि एक आहे दोन हाडांच्या मधलं गादी.
हं, हं. हं.
ही गादी बेसिकली एक प्रकारचं पॉलिथिनच असतं.
हं.
Okay, so it's a kind of plastic, highly cross linked polythene त्याला म्हणतात. तर हे प्लास्टिक देखील over the period of time झिजतं. ही गादी देखील तुमची over the period of time बारीक बारीक थोडीशी होत जाते.
होऊ शकते.
हां, तर इन जनरल आम्ही आतापर्यंत जे लेटेस्ट पॉलिथिन्स जे आलेले आहेत त्यांचं लाईफ एक साधारणतः if everything is all right anywhere between पंधरा ते पंचवीस वर्ष ही गादी टिकू शकते, डिपेंडिंग ऑन तुमचा यूज केवढा आहे.
हं. हं, हं.
तुम्ही जेवढं जास्ती वापराल तेवढं ते जास्ती पटापट बारीक होतं. जर तुमची सिडेंटरी लाईफस्टाईल असेल, जर तुम्ही चालणार फिरणार कमी असेल तर मग ती जास्ती वर्ष चालते, जर कमी असेल तर मग ती थोडीशी लवकर घासू शकते. आणि डेफिनेटली तुम्हाला मग एक साधारणतः वीस वर्षानंतर रिव्हिजन सर्जरी ही लागू शकते, ज्याच्यामध्ये आम्ही ही गादी पुन्हा ज्याला ज्याला आपण रिव्हिजन नी रिप्लेसमेंट असं म्हणतो.
हं. बदलतं. अ, या अ, अशा प्रकारच्या रोबोटिक रिप्लेसमेंट सर्जरीज नंतर कुठल्या प्रकारची काळजी घेणं रुग्णाने सुद्धा आवश्यक आहे?
काळजी म्हणजे एक असते पोस्ट ऑपरेटिव्ह केअर, म्हणजे जी ऑपरेशन नंतर इमिजिएटली तुम्हाला करावी लागते, ते म्हणजे काही प्रकारचे व्यायाम करणं, वुंड केअर म्हणजे जखमेचे व्यवस्थित रेग्युलर ड्रेसिंग्स करणं, फॉलोअप करणं आणि इन्स्ट्रक्शन्स फॉलो करणं. आणि काही मेडिसिन्स आम्ही देतो. एक साधारणतः एक महिन्यासाठी औषधं गोळ्या चालतात, काही विटॅमिन्सच्या, कॅल्शियमच्या गोळ्या असतात, काही जखम भरण्याच्या गोळ्या असतात. तर ही एक बेसिक काळजी तुम्हाला घ्यावी लागते. वन्स the सर्ज एक एकदा तो पहिला पिरियड एकदा गेला की तसे काही स्पेसिफिक रिस्ट्रिक्शन्स असे आम्ही पेशंट्सवर टाकत नाही. आता जसं मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवलं, बरेच पेशंट्स आमचे मांडी घालून देखील बसतात. स्क्वॉटिंग करणं म्हणजे जसं इंडियन टॉयलेटवर आपण बसतो ते आम्ही पेशंटना अवॉइड करायला सांगतो, कारण त्याच्याने आपली इम्प्लांटची लाईफ ही वाढते.
हं. वाढते. Okay.
By avoiding squatting your life increase and rate of complication also decreases. तर ती एक काळजी आम्ही घ्यायला लागतो. अदरवाईज चालण्या फिरण्यामध्ये आमचं काही रिस्ट्रिक्शन नसतं. आमचे असे पेशंट्स आहेत जे रोज पाच पाच आठ आठ किलोमीटर चालत आहेत. माझे असे पेशंट्स आहेत जे नी रिप्लेसमेंट करून अगदी किल्ले गड चढून आलेले आहेत.
वाह!
त्यामुळे there are no specific restrictions आणि काळजी. एकदा तुमचं पोस्ट ऑपरेटिव्ह पिरियड व्यवस्थित झाला की you are fit to walk any distance you want.
अच्छा, मला एक सांगा, या सर्जरीज नंतर अशा प्रकारच्या कुठेतरी तुमचा अ, तुमच्या शरीराची काळजी घेणं, वजनाच्या बाबतीत मी स्पेशली म्हणते, ते सुद्धा कुठेतरी महत्त्वाचं आहे?
हो, ते फार महत्त्वाचं आहे. ओबेसिटी म्हणजे जे आपण सुरुवातीला डिस्कस केलं की ज्याच्यामुळे आर्थरायटिस होतो. आता तुम्ही ओबेसिटीमध्ये सुद्धा नी रिप्लेसमेंट करू शकता, पण once you do the knee replacement तुम्ही पुन्हा वजन कमी करण्यावर फोकस करणं फार गरजेचं आहे, नाहीतर पुन्हा मग त्या गादीवर जास्त ताण येणार आणि मग त्याचे कॉम्प्लिकेशन रेट्स वाढणार.
ताण येऊ शकतो. हं, हं, हं.
त्यामुळे जे कारण आहे बेसिक ते सुद्धा क्लिअर करणं गरजेचं आहे. जसं ऑस्टिओ आर्थरायट ऑस्टिओपोरोसिस आहे, हाडं कमकुवत आहेत तर कॅल्शियम व्हिटॅमिन डीच्या काही गोळ्या किंवा काही स्पेसिफिक इंजेक्शन्स असतात ते घेणं गरजेचं आहे.
हं, हं. हं, हं.
तुम्हाला संधिवात असेल, रुमॅटॉइड आर्थरायटिस, त्याच्यामध्ये आम्ही ऑपरेशन्स करतो. तर संधिवाताच्या देखील काही वेगळ्या रुमॅटॉइड आर्थरायटिसच्या वेगळ्या गोळ्या असतात, त्या देखील तुम्ही चालू ठेवणं गरजेचं आहे.
नक्कीच. अ, जाता जाता डॉक्टर उमेश, आमच्या प्रेक्षकांना काय संदेश द्याल?
माझा संदेश असा आहे की आर्थरायटिस हा नेहमी आपण कंट्रोलमध्ये ठेवू शकतो. एक हेल्दी लाईफस्टाईल असणं फार गरजेचं आहे. सर्जरी फार कमी लोकांना लागते, त्यामुळे तुम्ही वेट रिडक्शन, वेट कमी ठेवायचं, रेग्युलर एक्सरसाइज करणं गरजेचं आहे आणि हेल्थची काळजी घेणं, हेल्थ कॉन्शियस असणं बेसिकली गरजेचं आहे.
गरजेचं आहे.
जेव्हा वेळेवर डॉक्टरांना दाखवणं गरजेचं आहे. तुम्ही तुमचा आर्थरायटिसचा वेग कमी करू शकता की जेणेकरून तुम्हाला ऑपरेशनची पाळी येणार नाही. आणि येस, सर्जरीसाठी पेशंट सिलेक्शन फार महत्त्वाचं आहे. राईट टेक्निक फार महत्त्वाचे आहे. तुम्ही बऱ्याच वेळा ऐकता की सर्जरी आमची शेजारच्यांनी केली फेल झाली, त्यांनी केली फेल झाली, हे फार आपण कॉमनली ऐकतो.
हं, हं, हं,
पण त्यासाठी patient selection, accurate patient, severe arthritis with deformities, bone on bone arthritis, हे सगळं सिलेक्शन महत्त्वाचं आहे.
हं.
ॲक्युरेट पद्धतीने आणि ॲक्युरेट टेक्निकनी करणं गरजेचं आहे.
करणं गरजेचं आहे.
इम्प्लांट तुमचं सिलेक्शन हे चांगलं असलं पाहिजे. आणि या सगळ्या गोष्टी जर तुम्ही कंबाईन केला तर नक्कीच शंभर टक्के, ऑलमोस्ट शंभर टक्के तुम्हाला चांगले रिझल्ट्स नी रिप्लेसमेंटचे मिळतात.
नक्की सर, आपण पाहिलात की डॉक्टर उमेश यांनी संधिवात आणि त्याच्यावरचे अत्याधुनिक उपचार याविषयी अतिशय सुंदर अशी माहिती दिलेली आहे. तुम्हाला जर डॉक्टर उमेश पाटील यांना भेटायचं असेल तर तुम्ही ठाण्याला वृंदावन ऑर्थोपेडिक क्लिनिकमध्ये जाऊ शकता. तिथे डॉक्टर तुम्हाला नक्कीच भेटेल आणि त्या क्लिनिकचे सगळे संपर्क क्रमांक सध्या आम्ही स्क्रीनवर दिलेले आहेत, ते तुम्ही तुमच्या डायरीत नोंद करून घ्या आणि त्यावर संपर्क साधून तुम्ही डॉक्टरांना भेटू शकता. डॉक्टर उमेश, तुम्ही इथे आला त्यासाठी खूप खूप आभार तुमचे.
Thank you.
यानंतर आपण साम संजीवनीमध्ये इथेच थांबतोय. पुन्हा भेटूया नवीन विषयांसह आणि नवीन तज्ज्ञांसह. तोपर्यंत नमस्कार.